त्यामध्ये जिल्ह्यात अठ्ठेचाळीस हजार हेक्टर ज्वारी असताना केवळ तीस चाळीस हजार क्विंटल खरेदी करून गुंडाळण्याचा जो सरकारचा शेतकऱ्यांना फसवण्याचा जो त्या ठिकाणी डावपेच होता तो हाणून पाडला आणि आता एक लाख नव्वद हजार क्विंटल ज्वारी खरेदी करण्याचं लेखी पत्र त्या ठिकाणी घेऊन एक लाख क्विंटल जास्त ज्वारी खरेदी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं आंदोलनाचं फलित आज झालं. तीन तीन कॅबिनेटचे मंत्री, आमदार, दूध संघाचे चेअरमन असताना देखील जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना पाच रुपयाचा मागच्या वर्षीचा फरक मिळाला नव्हता. एका बाजूला राज्यात चाळीस रुपये भावाचं आंदोलन आता सुरू झालं आणि आम्हाला मात्र मागच्या वर्षी भाव भाव फरक मिळत नव्हता. आज त्याचं लेखी पत्र त्यांनी दिलं की येणाऱ्या पंधरा तारखेच्या आत ऑनलाईन करून वीस तारखेच्या आत हे फरक देऊ. म्हणजे आज हजारो शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना हा न्याय त्या ठिकाणी मिळतो. आंदोलनाचं मोठं यश त्या ठिकाणी झालं. केळी उत्पादकांच्या भावनेची खेळण्याचं पाप ज्या कृषी मंत्र्यांनी केलं त्याला मूकसंमती जे आमदार दहा युतीचे आणि तिघ मंत्री देत आहेत त्याचा निषेध करत त्या संदर्भात कृषी आयुक्त सचिवांसोबत गुरुवारच्या आत बैठकीची तारीख करून त्या केळी उत्पादकांच्या माध्यमातून एकशे ऐंशी कोटी रुपयाचा परतावा त्यांना कसा देता येईल त्याचंही ठोस आज त्या ठिकाणी आश्वासन त्या ठिकाणी कृषी विभागाने दिलंय की कापूस भावांतरच्या योजनेच्या नावाने शेतकऱ्यांना फसवण्याचं, त्यांना त्या ठिकाणी भूलथापा देण्याचं काम जे राज्याचे देवेंद्र फडणवीस करतायत त्याचा निषेध केला. थोडक्यात प्रशासनाने मान्य केलं की देवेंद्र फडणवीस खोटं बोलले, त्याचा अद्यापर्यंत कुठलाही जी आर आलेला नाहीये, त्याची पटकन कारवाई होण्यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे. म्हणून आज दुर्दैव याचं वाटतं, तीन दिवसात एक सत्ताधारी पक्षाचा आमदार, एक मंत्री याचा कोणामार्फत निरोप नाही. फाईव्ह स्टार हॉटेल त्या ठिकाणी ते आहेत, मात्र शेतकरी वाऱ्यावर सोडलेला आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी शेतकऱ्याच्या मागे खंबीर उभं राहून येणाऱ्या काळात अजून ताकदीने त्याला न्याय देण्यासाठी पुढे येईल.